नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधानांच्या हस्ते आठव्या व्हायब्रंट गुजरात परिषदेचं उद्घाटन, देशोदेशीचे प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार उपस्थित. जगासाठी आदर्शवत अर्थव्यवस्था निर्माण करणं हा आमचा संकल्प, पंतप्रधान. संरक्षण क्षेत्रात स्वदेशी बनावटीच्या उत्पादनांवर भर देण्याची गरज संरक्षण मंत्र्यांकडून मुंबईतल्या कार्यक्रमात व्यक्त. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये कर बुडवलेल्या सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांच्या उत्पन्नाचा समावेश. देहू आळंदी पंढरपूर पालखी मार्गाच्या तांत्रिक बाबींना केंद्र सरकारकडून तत्वतः मान्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसंदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार स्थानिक पातळीवर देण्यात आल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्षांकडून स्पष्ट. आणि इंदूरमध्ये सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पहिल्या दिवशी गुजरातसमोर मुंबई संघाची घसरगुंडी. आणि आता सविस्तर वृत्त. जगासाठी आदर्शवत अर्थव्यवस्था निर्माण करणं हा आमचा संकल्प आहे. सरकारनं आखलेली सकारात्मक धोरणं आणि अंमलबजावणीमुळे भारत जगाच्या बरोबरीने उभा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये गांधीनगर इथे आज पंतप्रधानांच्या हस्ते आठव्या व्हायब्रंट गुजरात जागतिक गुंतवणूकदार शिखर परिषद दोन हजार सतराचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. भारत हे संशोधनाचं उगवतं केंद्र असून केंद्र सरकार ई प्रशासन आणि पारदर्शकतेला प्राधान्य देत आहेत, असं ते म्हणाले. भारतातून येणाऱ्या वैज्ञानिक आणि संशोधकांची संख्या जगात सर्वाधिक आहे. भारतात रोजगारक्षम तरुणांची संख्याही जगात सर्वाधिक आहे. तसंच इंग्रजी बोलणाऱ्यांच्या संख्येनुसार भारताचा जगात दुसरा क्रमांक लागतो, असं पंतप्रधानांनी सांगितलं. गेल्या अडीच वर्षात देशाच्या क्षमतेला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न केला जात असून त्यामुळेच भारत ही जगातली वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था ठरत आहे आणि जागतिक अर्थकारणाच्या दृष्टीने भारत हा केंद्रबिंदू ठरत आहे, असंही ते म्हणाले. भारत हा जैवविविधतेने नटलेला प्रदेश असून याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. किफायतशीर दरात उत्तम दर्जाचं राहणीमान देण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. देशात निर्णय प्रक्रिया अधिक वेगवान आणि खुली झाल्यानं त्याचा लाभ उद्योग जगताला होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
उद्योगधंद्यांशी निगडीत धोरणं आणि प्रक्रिया अधिक सुलभ करण्याच्या दिशेनं सरकार प्रयत्न करत आहे. थेट परदेशी गुंतवणुकीच्या क्षेत्रातही सरकारनं उदारमतवादी धोरणाचा अंगीकार केला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या दोन वर्षात भारतात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक झाली, तसंच भारत आशिया प्रशांत क्षेत्रात जास्तीत जास्त भांडवल आकर्षित करणारा देश ठरला, असंही त्यांनी सांगितलं. देशात आर्थिक सुधारणा करण्यासाठी सरकार वचनबद्ध असून कारखानदारी क्षेत्रात भारत जागतिक क्रमवारीत सहाव्या क्रमांकावर पोचला आहे. भारतातल्या प्रत्येक गावात विकासाची गंगा पोहोचावी याकरता सर्व स्तरावर कार्य केलं जात असून गाव आणि शहरं यांच्यात संतुलित विकास साधायला प्राधान्य दिलं जात आहे.
के इनिशिएटिव, केंद्र सरकार का सहयोग, ये संयुक्त प्रयास मेक इन इंडिया के लिए बहुत सारे द्वार खोल चुका है. इस अपॉर्चुनिटी का लाभ हिंदुस्तान के राज्यों के बीच में कंपटीशन पैदा हो, हेल्थी कंपटीशन हो और वो भी गुड गवर्नेंस एंड इकोसिस्टम के आधार पर हो.
यात्रेचा अंतिम लाभ गावोगावच्या शेतकऱ्यांना मिळेल असा प्रयत्न धोरणं आखताना केला जात आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. संरक्षण क्षेत्रामध्ये स्वदेशी बनावटीच्या उत्पादन निर्मितीवर भर देण्याची गरज असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी केलं आहे. ते आज मुंबईत मिश्र घटकांच्या एकत्रीकरणातून तयार केलेल्या प्लास्टिकवरील आठव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत बोलत होते. मेक इन इंडियाबरोबरच डिझाईन इन इंडिया म्हणजेच त्या उत्पादनांची रचनाही भारतात करण्याचा विचार त्यांनी या परिषदेत मांडला. संरक्षण सामग्री खरेदी प्रक्रियेसंदर्भात त्यांनी माहिती दिली. यामध्ये रचना विकास उत्पादकांच्या श्रेणीचाही यावर्षी समावेश करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संरक्षण क्षेत्रात उत्पादनासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध घटकांसंदर्भातलं धोरण त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांच्या कर बुडवलेल्या उत्पन्नाचा समावेश असल्याचं सरकारला आढळलं आहे, अशी माहिती पीटीआयच्या वृत्तात दिली आहे. ही रक्कम जमा करणाऱ्या ठेवीदारांच्या तपशिलाची छाननी करण्याचे आणि त्यांना नोटिसा पाठवण्याचे निर्देश प्राप्तिकर विभागाला दिले आहेत, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं वृत्तसंस्थेला दिली. साठ लाखांहून अधिक बँक खात्यांमध्ये सुमारे दोन लाख रुपयांहून अधिक रकमेच्या ठेवी जमा झाल्या असून या खात्यामधल्या ठेवींचे एकूण मूल्य सुमारे साडेसात लाख कोटी रुपये असल्याचं सरकारकडे उपलब्ध झालेल्या आकडेवारीतून दिसत आहे. तसंच निष्क्रिय बँक खात्यांमध्ये पंचवीस हजार कोटी रुपयांची रक्कम जमा झाली, तर आठ नोव्हेंबरपासून ऐंशी हजार कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड रोख रकमेद्वारे करण्यात आली. या सर्व ठेवींची सखोल छाननी केल्यानंतर त्याची माहिती प्राप्तिकर विभाग, सक्त वसुली संचालनालय आणि कायदा अंमलात आणणाऱ्या इतर संस्थांना देण्यात आली आहे.
जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दलानं आज एका दहशतवाद्याला चकमकीत ठार केलं. या जिल्ह्यातल्या एका गावात दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केल्यावर लपलेल्या दहशतवाद्यानं पोलिसांवर गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी केलेल्या गोळीबारात हा दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. मात्र या दहशतवाद्याची ओळख पटू शकलेली नाही असं पोलिसांनी सांगितलं. सीमा सुरक्षा दलाच्या जवानानं समाज माध्यमांवरून प्रसारित केलेल्या आरोपांबाबत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी गृह सचिवांकडून अहवाल मागवला आहे. सैनिकांना निकृष्ट दर्जाचं अन्न पुरवलं जात असल्याचा आरोप या जवानानं केला आहे. सीमा सुरक्षा दलानं या प्रकरणी चौकशी सुरू केली आहे. संबंधित जवानानं यापूर्वी बेशिस्त वर्तन केल्याचं सीमा सुरक्षा दलानं म्हटलं आहे. हे प्रकरण आम्ही गांभीर्याने घेत आहोत असं गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. सीमेवरच्या चौक्यांना आपण नियमितपणे भेट देतो, त्या दरम्यान जवानांमध्ये सोयींबाबत समाधानाचीच भावना आढळून आल्याचं रिजिजू यांनी म्हटलं आहे. आगामी गोवा विधानसभा निवडणुकांसाठी महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टी, गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेना या पक्षांनी आज पणजीमध्ये महाआघाडी जाहीर केली. महाआघाडी चाळीसपैकी पस्तीस जागा लढणार असून शिवसेना साळीगाव, थिविम, कुंकोलिम आणि मार्मागोवा या चार ठिकाणी उमेदवार उभे करणार आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीच्या सुदीन ढवळीकर यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्यात आला आहे. महाआघाडीचे सरकार सत्तेवर आल्यास इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं सरकारी अनुदान बंद करण्याचा निर्णय सर्वप्रथम घेतला जाईल असं गोवा सुरक्षा मंचचे सुभाष वेलिंगकर यांनी सांगितलं. शिवसेनेचे संजय राऊत यावेळी उपस्थित होते. देहू आळंदी पंढरपूर पालखी मार्गाच्या तांत्रिक बाबींना आज केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयानं तत्वतः मान्यता दिली. पालखी मार्गाचा अंतिम सविस्तर प्रकल्प अहवाल लवकर सादर करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. नवी दिल्ली इथे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात आज बैठक झाली. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन राज्यमंत्री मदन येरावार, अहमदनगरचे खासदार दिलीप गांधी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं बांधण्यात येणाऱ्या देहू आळंदी पंढरपूर या दोनशे पन्नास किलोमीटर मार्गाच्या विविध तांत्रिक बाबींसंदर्भात सादरीकरण करण्यात आलं. पुणे, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातून जाणाऱ्या पालखी मार्गावर तेरा ठिकाणी पालखी थांबे आहेत. आषाढी एकादशी वारीच्या काळात या पालखी मार्गावरून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा पुरवण्याबाबत तयार करण्यात आलेल्या तांत्रिक नियोजनावर या बैठकीत चर्चा झाली. राज्यातल्या आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांसंदर्भात स्थानिक पातळीवर त्या त्या जिल्ह्यांना निर्णय घेण्याचे अधिकार आणि स्वातंत्र्य देण्यात आलं आहे अशी माहिती भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. ते आज नांदेड इथे वार्ताहरांशी बोलत होते.
मित्रपक्ष आणि सहयोगी पक्षांना सोबत घेऊन युती करून निवडणुका लढवाव्यात असंच भाजपाचं धोरण आहे, असं ते म्हणाले. केंद्र आणि राज्य सरकारच्या विकासाच्या योजना राबवून आणि सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून भाजपानं नगरपालिका निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून घवघवीत यश मिळवलं आहे. आगामी निवडणुकांमध्येही आपला पक्ष या यशाची पुनरावृत्ती करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. लोकशाहीसाठी सुशासन अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी लोकांचा सहभागही महत्त्वाचा आहे. म्हणूनच रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या वतीनं येत्या चोवीस आणि पंचवीस जानेवारीला लोकसहभागातून सुशासन या संकल्पनेवर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती प्रबोधिनीचे उपाध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी आज दिली. मुंबईत पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. भाईंदर इथल्या केशवसृष्टीच्या ज्ञान नैपुण्य केंद्रात ही परिषद होणार आहे. चोवीस जानेवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत परिषदेचं उद्घाटन होईल, असंही ते म्हणाले. राज्यातून दोनशे प्रतिनिधी या परिषदेत सहभागी होणार असून विविध क्षेत्रातल्या यशोगाथाही यात सादर केल्या जातील, असं सहस्त्रबुद्धे यांनी सांगितलं. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
जळगाव जिल्ह्याची ओळख असलेली भरताची वांगी आणि चविष्ट केळ्यांना नुकतंच भौगोलिक मानांकन प्राप्त झालंय. खानदेश तसंच महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली वांगी आणि केळी आता या मानांकनामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली नवी ओळख निर्माण करण्यासाठी सिद्ध झाली आहेत. त्याचा हा वृत्तांत.
जळगाव जिल्ह्यातली अनमोल अशी भरिताची वांगी आणि केळी या शेती उत्पादनांना जागतिक बाजारपेठेत भौगोलिक मानांकनाचा दर्जा प्राप्त झाला आहे.
इथल्या केळींचं फायबरचं प्रमाण आणि त्याचाच एक भाग म्हणजे इथल्या जळगावच्या वांगी वांग्यांचं त्याच्यामधले विशेष करून बियांचं तेलाचं प्रमाण आणि त्याच्यातनं येणाऱ्या चवीचं प्रमाण, आपल्या इथली वांगे लुफ्तांझानी चार वर्षापूर्वीच भरीत म्हणून इंट्रोड्यूस केली होती त्यांच्या एअरलाईन्समध्ये.
शेतकऱ्यांनी गुणात्मक उत्पादनाचं तंत्रज्ञान वापरून काळ्या मातीत सोनं पिकवण्याच्या बौद्धिक कौशल्याचं शिक्कामोर्तब केलं आहे. जिल्ह्यात प्रामुख्यानं असोदा, बामणोद, कानळदा, भमुराबाद, भादली, रावेर, यावल या भागात भरिताची वांगी घेतली जातात आणि रावेर आणि यावल या भागात केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
इथल्या वांग्यांची लागवड बहुतांश शेतकरी दहा वीस गुंठ्यापासून करतात आणि नऊ पिढ्यापासून इथलं बियाणं हे पारंपरिक पद्धतीने तयार केलं जातं. त्यामुळे वांग्यांना एक अशी अप्रतिम चव आहे आणि या जी आयमुळे एक ब्रँडिंग झाल्यामुळे कायदेशीररित्या संरक्षण प्राप्त झालेलं आहे.
शासनाचा उपक्रम असलेल्या ग्रेट मिशन ग्रुप कन्सल्टन्सीकडून भौगोलिक मानांकन प्राप्त झालं आहे. विविध फळांना कृषी विभागाच्या वतीनं मानांकन प्राप्त होत होतं, परंतु आता त्यात वांगी आणि केळींचाही समावेश झाला आहे.
तांदलवाडीचे एक कृषी विज्ञान मंडळ जे आहे त्यांनी पुढाकार घेऊन ह्या केळीसाठी जी आय नामांकन हे प्राप्त करून घेतले आहे. हे नामांकन प्राप्त करून घेतल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तो फायदा करून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे नोंदणी करून घ्यावी.
लवकरच वांगी आणि केळी भारतासह परदेशातही आपली नवीन ओळख सिद्ध करण्यास सज्ज झाले आहेत.
भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं आजीवन सदस्यत्व सुरेश कलमाडी आणि अभयसिंह चौटाला या वादग्रस्त नेत्यांना देण्याच्या निर्णयावरून चौफेर टीका झाल्यावर संघटनेनं हा निर्णय मागे घेतला आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून होणारी संभाव्य कारवाई टाळण्यासाठी आणि क्रीडा मंत्रालयाची मान्यता मिळवण्यासाठी आधीचा निर्णय रद्दबातल ठरवला असल्याचं या अधिकाऱ्यानं सांगितलं. सत्तावीस डिसेंबर रोजी झालेल्या ऑलिम्पिक संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत या दोघांना हे मानद पद देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र या संघटनेच्या अनेक सदस्यांनी या निर्णयाला जोरदार विरोध केल्यानंतर हा निर्णय ऑलिम्पिक संघटनेला मागे घ्यावा लागला. केंद्रीय क्रीडा मंत्रालयानं या संघटनेवर निलंबनाची कारवाई केली होती. हा निर्णय मागे घेईपर्यंत ही कारवाई कायम राहील असं क्रीडा मंत्रालयानं सांगितलं होतं. इंदूरमध्ये सुरू असलेल्या रणजी करंडक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात आजच्या पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा गुजरातच्या दोन धावा झाल्या. मुंबईचा पहिला डाव दोनशे अठ्ठावीस धावांवर आटोपला. गुजरातच्या प्रभावी गोलंदाजीपुढे मुंबई संघाची घसरगुंडी उडाली. सलामीवीर अखिल हेरवाडकरला केवळ चार धावांवर बाद करून कसोटीपटू आर पी सिंगनं मुंबईला पहिला हादरा दिला. तर तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या श्रेयस अय्यरलाही चौदा धावांवर बाद करून गुजरातच्या गोलंदाजांनी मुंबईची अवस्था बिकट केली. मात्र रणजी पदार्पणात शतक ठोकणारे आणि केवळ दुसरा रणजी सामना खेळणाऱ्या पृथ्वी शॉ यानं याही सामन्यात चमक दाखवली. त्याच्या एकाहत्तर धावांच्या खेळीमुळे मुंबईचा डाव सावरला. मात्र तो धावचीत झाला आणि त्यानंतर कर्णधार आदित्य तरे देखील चार धावा करून तंबूत परतल्यानं मुंबईची अवस्था बिकट झाली. हवामान. उत्तर भारतातली थंडीची लाट अद्यापही कायम आहे. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी थंडी वाढली असून गुलमर्ग इथे उणे बारा पूर्णांक चार दशांश इतक्या कमी तापमानाची नोंद करण्यात आली. हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळत आहे. राज्यात येत्या चोवीस तासांत संपूर्ण हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान अठ्ठावीस, किमान चौदा. नागपूर सत्तावीस सोळा, पुणे तीस आणि नऊ, औरंगाबाद अठ्ठावीस तेरा, नाशिक अठ्ठावीस सात, कोल्हापूर एकोणतीस पंधरा, रत्नागिरी एकोणतीस सतरा, सोलापूर तीस चौदा आणि अमरावती सत्तावीस आणि बारा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधानांच्या हस्ते आठव्या व्हायब्रंट गुजरात परिषदेचं उद्घाटन, देशोदेशीचे प्रतिनिधी आणि गुंतवणूकदार उपस्थित. जगासाठी आदर्शवत अर्थव्यवस्था निर्माण करणं हा आमचा संकल्प, पंतप्रधान. संरक्षण क्षेत्रात स्वदेशी बनावटीच्या उत्पादनांवर भर देण्याची गरज संरक्षण मंत्र्यांकडून मुंबईतल्या कार्यक्रमात व्यक्त. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये कर बुडवलेल्या सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांच्या उत्पन्नाचा समावेश. देहू आळंदी पंढरपूर पालखी मार्गाच्या तांत्रिक बाबींना केंद्र सरकारकडून तत्वतः मान्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसंदर्भातले निर्णय घेण्याचे अधिकार स्थानिक पातळीवर देण्यात आल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्षांकडून स्पष्ट. आणि इंदूरमध्ये सुरू असलेल्या रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात पहिल्या दिवशी गुजरातसमोर मुंबई संघाची घसरगुंडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं उद्घाटन काल गुजरातमध्ये झालं. या घटनेला जागतिक व्यापारात भारताला महत्त्वाचं केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी टाकलेलं सक्षम पाऊल असं नक्कीच म्हणता येईल. याच अनुषंगानं भारतीय अर्थकारणाच्या विकास प्रक्रियेतील आंतरराष्ट्रीय शेअर बाजाराचं महत्त्व याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.